हां, नमस्कार. अ, परिमंडळ तीन कल्याण डोंबिवली पोलीस स्टेशनच्या सर्व हद्दीमध्ये अ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे सोळा व्हेकल्स दामिनी पथकाकरता प्राप्त यापूर्वी प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दामिनी पथकाची स्थापना केलेली आहे. या दामिनी पथकाचे मेन उद्देश जो आहे की जे काही शाळा कॉलेज परिसर असेल त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी भेटी देणे आणि त्या ठिकाणी काही आक्षेपार्ह वर्तन करणारे काही लोक असतील त्यांच्यावरती कारवाई करणं, अशीच ही कारवाई यापुढे सुरू अ, राहणार आहे. आत्तापर्यंत जानेवारीपासून पर्यंत आपण त्याच्यामध्ये विविध कलमाखाली अ, या दामिनी पथकाने आम- प्रभावीपणे कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये म- मुंबई पोलीस कायदा कलम एकशे दहाप्रमाणे बासष्ट लोकांच्यावरती कारवाई केलेली आहे. नंतर मुंबई कायदा कलम एकशे बारा सतराप्रमाणे चारशे एक्क्याऐंशी लोकांच्यावरती आणि कोपता ज्यामध्ये काही अ, शाळेच्या कॉलेजच्या आवाराच्या याच्यामध्ये जे काही तंबाखूजन्य पदार्थ विक्री करतात अशा चारशे सत्तर लोकांच्यावरती अशा एकूण एक हजार तेरा लोकांच्यावरती एका महिन्यामध्ये कारवाई केलेली आहे. आता जे काही सण उत्सव किंवा जे काही डे साजरे होण्याचं प्रमाण जे आहे स्कूल आणि कॉलेजेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. याच्यावरती आमच्या दामिनी पथकाकडून ही कारवाई सुरू आहे. त्याचबरोबर आमचे काही साधे वेशातील पोलीस अधिकारी कर्मचारीसुद्धा, विशेषतः महिला अधिकाऱ्यांचं हे पूर्णपणे पथक आहे आणि त्या सगळ्याच ठिकाणी त्यामध्ये शाळा असेल, कॉलेज असेल, काही कॅफेज असतील, नंतर काही टपऱ्या असतील, अशा ठिकाणी काही अश-, असले वर्तन करणारे काही युवक असतात, काही युवती असतात. त्याचप्रमाणे काही, अ, त्या ठिकाणी मोकळी मैदाने आहेत किंवा उद्याने आहेत, अशा ठिकाणी पण काही त्या ठिकाणी तरुण तरुणी येतात आणि त्या ठिकाणी काही बीभत्स असं वर्तन करण्याचं सुद्धा लक्षात आलेलं आहे. अशा सर्वांच्यावरती आमची ही दामिनी पथकाच्या अंतर्गत ही कारवाई सुरू आहे आणि ही कारवाई अतिशय प्रभावीपणे यापुढे अशी सुरू राहणार आहे. धन्यवाद.